उचगाव हद्दवाढीच्या विरोधात आज दोन MIDC 18 गावांनी बंद पाळून याचा तीव्र निषेध केला. कोल्हापूर येथे गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या कोल्हापूर शहराच्या हद्दवाढी संदर्भात सोमवारी दुपारी 2 वाजता मंत्रालय मुंबई येथे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आलं. याची तीव्र घोषणा देऊन निषेध नोंदवण्यात आला. गावे आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, देणार नाही, देणार नाही, गावे आम्ही देणार नाही, अशा घोषणा देत आज उचगावसह 18 गावांमध्ये एक दिवस अत्यावश्यक सेवा सोडून सर्व व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. प्रथम कोल्हापूर शहराचा विकास करा, मगच गावांना हद्दवाढ द्या, अशा विविध घोषणा देण्यात आल्या. विविध वक्त्यांनी महापालिकेच्या कारभारासह शहरातील असुविधांवर जोरदार टीका करण्यात आली. शहरातील कचरा, पाणी प्रश्न, रस्ते यासह वाहतूक कोंडी, आरोग्य व्यवस्था याचा विचार करता आपलं गाव भारी असं म्हणावे लागेल. पार्किंग अशा गैरसोयी असताना ग्रामीण भागाचा काय विकास करणार? प्रथम शहराचा विकास करा, मगच हद्दवाढीचा विचार करा, अशी मागणी केली. शहरात समावेशक झाल्यास ग्रामीण भागातील नागरिकांवर बांधकाम परवानगी, नळ कनेक्शनसाठी जादा आर्थिक भार पडणार आहे. शेतजमीनवर आरक्षण टाकण्याचा धोका असल्याचा आरोप वक्त्यांनी केला. कोल्हापूर शहरातून ग्रामीण भागात राहायला येणाऱ्यांची संख्या वाढती आहे. पूर्वी शहरात जात होते ते आता गावाकडे येत आहेत. उलटा प्रवास सुरू आहे. यामुळे हद्दवाढीस ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे. विरोध डावलून हद्दवाढ केल्यास आक्रमकपणे आंदोलन केलं जाईल, असा थेट इशारा देण्यात आला. यावेळी उपस्थित हद्दवाढ विरोधी कृती समितीचे अध्यक्ष सरपंच मधुकर चव्हाण, उपसरपंच राहुल मोळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय निगडे, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख राजू यादव, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चौगले, नामदेव वायंगडे, अरविंद शिंदे, विनायक हावळ, विनोद थोरात, सूरज पाटील, गुरुदेव माने, दत्तात्रय यादव, संदीप पाटील, दिनकर पोवार, श्रीधर कदम, शामराव यादव, संजय चौगले, सोमनाथ साठे, धुळाप्पा वळकुंजे, अजित पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देणार नाही, देणार नाही. देणार नाही, देणार नाही. देणार नाही, देणार नाही. गाव आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. गाव आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. गाव आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
मुंबईमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हद्दवाढ करावी म्हणून शहरातले काही आमदारांनी आणि यांनी बैठक बोलवलेली आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही आज 20 गावच्या ज्यांचा विरोध आहे अशी 20 गावं आहेत ती आम्ही आज बंद पुकारलेलं आहे, कारण आम्हाला शहरामध्ये जायचं नाही आहे. कारण शहराची आजची परिस्थिती बघितली तर फार वाईट आहे. आणि आज ग्रामीण भागात तुम्ही आला बघा, रस्ते चकाचक आहेत, सर्वांना पाणी मिळते, गटर्स आहेत, बोळा बोळात अगदी स्वच्छता. आणि हे आमच्या भागामध्ये आम्ही सक्षम, म्हणजे आम्ही सक्षम आहे सुविधा द्यायला, तेवढ्यासाठी आम्हाला जायचं. आज ही मंत्रालयात मीटिंग चालू आहे, त्याच्या संदर्भात आज गावातील प्रत्येक नागरिक आता रस्त्यावर उतरून कडकडीत बंद पुकारून ह्या आम्हाला हद्दवाढीत जायचं नाही हा निषेध मेसेज देण्यासाठी आज रस्त्यावर उतरणार आहे.
आज हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं गेले 6 महिने हद्दवाढ होणार नाही होणार अशा पद्धतीच्या वल्गना चालू आहेत. त्याच्या अगोदरसुद्धा हद्दवाढ होऊ नये आणि प्राधिकरणच सक्षम व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं मागणी आमची आहे. यामध्ये दक्षिणच्या आमदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, करवीरच्या आमदारांना आम्ही निवेदन दिलं आहे, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्री साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आमची भूमिका स्पष्ट केली आहे की कोल्हापूर शहरातले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, हे पंचगंगा प्रदूषण असेल, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखडा असेल, शाहू जन्मस्थळ असेल, शाहू मिल असेल किंवा जे काय दररोजचे प्रश्न आहेत ते रस्ते असतील, गटर्स असतील, पाण्याचा प्रश्न असेल, हे शहरामध्ये याचा सगळ्याचा ह्या ज्या ज्या प्रश्नांचा अभाव आहे ते पहिल्यांदा तुम्ही पूर्ण करून घ्या. ते तुम्ही पूर्ण पूर्ण करत असताना हजारो कोटी फंड आणून, निधी आणून याचा पहिल्यांदा विकास करा आणि आम्हाला 42 गावचं जे प्राधिकरण आहे, 2017ला त्यांनी प्राधिकरण डिक्लेअर केलं आहे, त्याच्यासाठी जे काय 500-1000 कोटी तुम्ही देणार आहे ते 42 गावं आमची सक्षम करा, तुमचं शहर तुमचं तुम्ही सक्षम करा, आम्ही या ठिकाणी सुखी आणि समाधान आहे अशा पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी आज नगरविकास मंत्र्यांनी एक बैठक लावली आहे. हद्दवाढीसाठी आहे का प्राधिकरणासाठी आहे आम्हाला माहीत नाही, पण एकतर्फी कोणत्याही प्रकारचा निर्णय होऊ नये यासाठी काल आम्ही एक आंदोलन केलं जिल्हाधिकाऱ्यांसमोर आणि आज एकमुखानं 20 गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, सदस्य, सर्व पक्षीय कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं 100% गावं बंद अशा पद्धतीचा आमचा निर्णय झालेला आहे आणि तो आम्ही सक्सेस झाला.
दूध दुभतं हे जे आमचं शहरात होते म्हणून दूध जगतात. आज संस्था दूध डेअऱ्या यांच्या मार्फत सक्षम आहे. जसं शहरात नगरपालिका आहे तशी आमची ग्रामपंचायत आहे. जर ग्रामपंचायत आम्ही सक्षम चालवत असेल तर तुम्हाला नगरपालिकेतर्फे शहराची विकास कामं का होत नाही? ही चुकीचं आहे त्यांचं धोरण.
वर्गीकरण करायला लागतं ग्रामीण भागातील त्या समजून सांगून मग त्यांचा समावेश.
या बाबतीत लोक देखील या ठिकाणी आपल्याला आल्याचा पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी घोषणाबाजी देखील चालू झालेली आपल्याला दिसून येते आहे.
गाव आमच्या हक्काची, गाव आमच्या हक्काची,
हक्काचं असल्याचं देखील म्हटलं जात आहे.
देणार नाही, देणार नाही.
आपल्या या गावचे सरपंच
विकास झालेला नाही आणि आमची एकच प्रामुख्यानं मागणी आहे की त्यांचा विकास होतोय नाही होतोय हा विषय नाही, हद्दवाढीचा विषय इथं नाही. फक्त आमची 42 गावचं प्राधिकरण हे सक्षम करावं अशी आमची प्रामुख्यानं पहिलीच मागणी आहे. आणि शहरातल्या लोकांचे जे काही पारंपरिक प्रश्न आहेत, जे पंचगंगा प्रदूषण असेल, महालक्ष्मी तीर्थ आराखडा असेल, रस्ते, गटर आणि जे जे काय प्राथमिक गरजा आहेत त्यातलं कुठलंही त्यांना आजपर्यंत सक्सेस एकही काम झालेलं नाही. त्यामुळं आमची त्यांच्या पाठीमागं फरफट व्हायला नको म्हणून आम्ही विरोध करतोय. आम्हाला फक्त त्यांच्या पाठीमागं जाण्याच्या ऐवजी आम्हाला प्राधिकरण सक्षम करावं अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
नक्की.
Hirkani न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.